राज्यात सध्या हवामानाची विचित्र स्थिती पाहायला मिळत आहे. काही भागांमध्ये कडक उन्हामुळे चांगलाच उकाडा जाणवत आहे, तर दुसरीकडे राज्याच्या काही भागांमध्ये मात्र विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस होत आहे. या ढगाळ वातावरणामुळे पुणे, साताऱ्यामध्ये दिवस मावळतीला जाताना तापमानातच अंशतः घटही नोंदवली जात आहे. एकंदर हवामानाची स्थिती आणि दूरवर सक्रिय झालेला मान्सून पाहता महाराष्ट्रात मान्सून निर्धारित तारखेच्या आधी धडकला तर आश्चर्य वाटायला नको. अंदमान आणि निकोबारमध्ये मान्सून सकारात्मक वेगात दिसत आहे. पुढील 48 तासांमध्ये हे नैऋत्य मोसमी वारे अरबी समुद्रासह मालदीवचाही मोठा भाग व्यापतील, ज्यामुळं बंगालच्या उपसागरासह अंदमान क्षेत्रातील समुद्रावर मान्सून अधिक बळकटीने पुढे प्रवास करताना दिसेल, ज्यामुळे केरळमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्रातही पूर्वमोसमी पावसाचा धडाका पाहायला मिळणार आहे. दरम्यान सध्याच्या घडीला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात पुढील 24 तासात आणखीन 2 दिवस पावसाळी वातावरण कायम राहणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.